वंचित बहुजन आघाडीचा.
2 दिवसाआधी हिंगणा म्हैसपूर येथील जयराम गोरक्षणवर शासनानं कोणतीही सूचना न देता कारवाई केली आणि त्या गोरक्षणमध्ये असणारा बाबासाहेबांचा पुतळा सुद्धा विना परमिशन तिथून हटवला गेला आणि त्या गोरक्षणचंही पूर्ण गोरक्षणही उठवल्या गेलं. त्या गोरक्षणमध्ये असणाऱ्या 200 ते 250 गायी आज शासनाने कुठे नेल्या याची सुद्धा समोरचा जे चालक आहेत आमचे पुरुषोत्तम अहिर, त्यांना सुद्धा माहित नाही की त्यांच्या गाई जनावरं कुठे नेले. तिथे असणारा आजपर्यंतचा 10 लाखाचा चारा तो सुद्धा आज पावसात भिजत पडलेला आहे. आणि या सर्व गोष्टी करत असताना अक्षरशः प्रशासनाने पोलिसांच्या माध्यमातून दडपशाही करून तिथलं गोरक्षण संपूर्ण नेस्तनाबूत केलं आणि पुतळा सुद्धा हटवला. आणि ही संपूर्ण घटना लाजीरवाणी बाब आहे. जर या ठिकाणी गोकुळ अष्टमीच्या आधी गोरक्षण हटवलं जातं आणि 15 ऑगस्टच्या पूर्वी बाबासाहेबांचा पुतळा हटवला जातं, तर यावरून या शासनाची उदासीनता दिसून येते. म्हणून या गोष्टीला न्याय मिळाल्याशिवाय वंचित बहुजन आघाडी आता या ठिकाणी शांत बसणार नाही. आणि जर 3 दिवसाच्या आत कलेक्टरांनी उत्तर दिलं नाही तर यापेक्षा वंचित बहुजन आघाडी तीव्र आंदोलन करेल.